सुज्ञाने ठरवलं की आम्ही आहे ना मँगो आईसक्रीम बनवूया म्हणून. आपण घरी घरी मँगोज आहेत आधी ओतलं, थोडासा एक स्लाइस होता त्याच्यामध्ये. सावकाश. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर काल आम्ही बड्डे पार्टीला गेलो होतो सुज्ञाच्या बहिणीचं, म्हणजे माझ्या भाचीचे काल बड्डे होता. आणि कालच मी आणि सुज्ञाने ठरवलं की आम्ही आहे ना मँगो आईसक्रीम बनवूया म्हणून. आपण घरी घरी मँगोज आहेत आधी आणि आता सीझन संपायला देखील आलेला आहे. आज जवळपास 18 तारीख आलेली आहे. मग आता पावसाळा होईल आणि गरमी तर इतकी आहे ना, आणि या गरमीच्या दिवसात ना काहीतरी थंड आपल्याला खावंसं वाटतं, ज्यूस, आईस्क्रीम, हे ते सगळं. तर त्यासाठी आम्ही आज बनवणार आहोत Yes, mango ice cream बनवणार आहोत.
ice cream.
त्यासाठी मी दूध घेऊन आलेली आहे. कच्चंच दूध मी वापरणार आहे, गरम वगैरे नाही करणार. तर बघूया आपण, मी पण पहिल्यांदाच बनवते, मी पण काही बनवलेलं नाही आहे याच्या अगोदर. तर चला मग बघूया आपण कसं बनवायचं ते. तर मी इथे आता हे 2 आंबे आम्ही घेतले, ते मी पहिले धुवून घेते आणि त्यानंतर मग आपण आईस्क्रीम बनवूया. मी गोकुळचं हे पाश्चराइज दूध, म्हणजे हे फुल क्रीम दूध आहे, कारण नॉर्मल दूध वापरलं तर बरोबर होणार नाही असं मला वाटलं, म्हणजे पाण्यासारखं आईस्क्रीम होऊ शकतं, म्हणून आपण हे फुल क्रीम मिल्क मी वापरते. पहिल्यांदाच बनवते, माहीत नाही कसं बनेल ते. चला आता बनवते. हे पहिलं धुवून घेते, वॉश करून घेते. सुज्ञा माझी खूप एक्सायटेड आहे हे सगळं बनवण्यासाठी, कारण तिला आईस्क्रीम फार आवडतं आणि घरातच असं बनणार म्हटल्यावर ती जरा जास्तच एक्सायटेड आहे. तर इथे मी ना आंब्याचे असे दोन दोन, म्हणजे दोन आंब्याचे असे 4 भाग केलेले आहेत. तर पहिलं मी हा पल्प जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते.
अभी थोडंसं मला पण दे ना करायला.
हलकं हलकं हे असं ना पल्प ती बघू शकता, हा प्युअर हापूस आंबा आहे देवगडचा, आमच्या गावचा. तर किती सुंदर बघा रंग आहे ह्याचा. सुद्धा माझ्याकडे मागते हे करायला, पण म्हटलं नको तू करूस.
आणि
त्याच्यानंतर हा
दुसरा आंबा,
दुसरा आंबा. सो पूर्ण काही शिल्लक नाही ठेवायचं. हा तिसरा. तोंडाला पाणी येतं अक्षरशः. <laughs>
यम्मी. यम यम. बंद करू?
नको, थांब.
तो मिक्सरच्या तिकडे गेला, बंद करते. हा.
हे मी इथे असे हे आंब्याचे स्लाइस करून घातले आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये साखर घालते.
तोच आहे डब्बा.
तही मी एक अर्धी वाटी साखर घालते, कारण आंबे ऑलरेडी गोडच आहेत.
मम्मा, मला पण साखर करायला दे.
हो, थांब जरा. आणि हे जे आंब्याचं एक स्लाइस जे उरलं आहे ना, त्याचे ना मी असे थोडे थोडे असे छोटे छोटे ना भाग करून घेते, म्हणजे मध्ये मध्ये आपल्याला आईस्क्रीममध्ये घालायला. मी ॲक्च्युली एका व्हिडिओमध्येच बघितलं होतं, मला काही येत नाही, व्हिडिओमध्येच बघितलेलं आणि ते बघून मी करते, फर्स्ट टाईम करते, बघूया म्हटलं कसं होतं ते. आणि हे जे फुल क्रीम दूध आहे ते मग कापून मी ह्याच्यामध्ये घालते.
मला
हे एवढं घातलेलं आहे. काय कर सोन्या, हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते. मिक्सरचं भांडं टाईट लावते, नाही तर अंगावर उडेल माझ्या.
आई
हे असं झालेलं आहे, पण हे थोडं थोडं ना स्लाइस बघा राहिलेलं आहे, आहे तर घट्टच आहे, कारण फुल क्रीम मिल्क आपण वापरलेलं त्यामुळे. आ कर बाबू, गोड आहे का बघ. आ आ आ कसं आहे? हां, बरोबर नाही लागत आहे?
लागते.
मग तू असं का केलं?
असंच केलं मस्तीमध्ये.
<laughs> परत एकदा फिरवून घेते. तर परत एकदा मी लावलं. आत्ता बरोबर झालेलं आहे बघा. हे बघा कसं मस्त दिसतंय. वाव, एकदम मस्त.
आणि टाकून बघते.
आता ते मी एका डब्यामध्ये भरते. आईस्क्रीमचा माझ्याकडे काही असं कँडी वगैरे असं नाही आहे, म्हणजे ते साचे असतात ना ते नाही आहे. तर मी ह्याच्यामध्ये हा डब्बा आहे माझ्याकडे, त्या डब्यामध्ये हा तुझा डब्बा, हिला गिफ्ट मिळालेला डब्बा आहे म्हणून बोलते माझा डब्बा आहे.
माझा डब्बा आहे.
तर हे
काय पुढं
ह्याच्यामध्ये ओतलं, थोडासा एक स्लाइस होता त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये हे जे स्लाइस आहेत ना केलेले ते
थोडं परत घालायचे.
ह्याच्यामध्ये घातले आणि मिक्स केले.
आणि मी पण करू
नको का,
का?
हे मिक्स केलं आणि जो मोठा स्लाईस एक होता त्याला पण मी चमच्याने असं तोडते. तो मिक्सरमध्ये का माहीत नाही का बारीकच झाला नाही.
आई, मला करू दे ना.
आता अजून थोडंसं ह्याच्यामध्ये मी घालते.
आई, मला आता करा.
पूर्ण एका डब्यात राहिलं. पहिला आपण एवढाच, हा तुझा डब्बा, पहिला आपण एवढंच घालून बघूया कसं म्हणजे लागतंय आईस्क्रीम आपलं ते सेट झाल्यावरती.
माझा डब्बा.
हे तुला पाहिजे तर खा. आणि वरती मग मी हे मँगोचे जे हे स्लायसेस आहेत ना बारीक बारीक.
मी पण करू. मी पण करता.
नको नको, तू हँडवॉश नाही केलायस ना मग.
केलाय.
हे असे बारीक बारीक त्याच्यावरती असे थोडेसे पसरवून घालूया एक छान चव येण्यासाठी. मला टुटी फ्रुटी मी गेलेली आता मार्केट, थांब, टुटी फ्रुटी मी गेलेली आता मार्केटमध्ये, पण मला काही ती भेटली नाही, म्हणून मी मग हे म्हटलं हेच घालूया.
आईस्क्रीम लवकर बनवू. मामा, माझ्या हातून.
थांब एक मिनिट. तर हे डब्याचं झाकण मी लावते इथे. तर हा डब्बा मी आता फ्रीजमध्ये ठेवते, नंतर आपण उद्या बघूया.
उद्या मला आता आईस्क्रीम खायचं.
रेडी सुज्ञा?
येस.
काढ आईस्क्रीम आता बघू. सावकाश. थांब थांब थांब, इकडे घे, इथे ठेव, ओट्यावर ठेव ना.
ठेवलं हा, ठेवलं.
खोल, ओपन कर.
ओपन करू.
नाही होत आहे, आता कर. हा, कसं आहे?
मस्त. यम यम. आपण व्हिडिओ नाही बनवला.
हा काय बनवते, टेस्ट करून सांग ना.
टेस्ट करू.
<laughs> कसं कसं?
मस्त.
<laughs>